बातमी येते थेट मुंबईमधून. मुंबईत भाजपा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, उद्धव ठाकरेंनी जाळं टाकलं. पुन्हा एकदा हे अठरा नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. संजय राऊत, उद्धव ठाकरे, सुभाष देसाई यांनी चाल रचून हे नगरसेवक पुन्हा एकदा मातोश्रीवर आणले. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या दोन ते तीन वर्षापासून उद्धव ठाकरेंचा पक्ष कमजोर झाला. त्यांच्यापासून शिवसेना पक्ष चिन्ह घेतलं, त्यानंतर त्यांना मशाल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष दिला. त्या तेव्हा उद्धव ठाकरेंची ताकद अतिशय कमी मानली जात होती. तेच बघून अनेक नगरसेवक, मोठे पदाधिकारी हे सत्तेच्या लालसेपोटी भाजपात शिंदे गटात गेले. अनेक नगरसेवक ठाकरेंना सोडून शिंदे शिंदे गटात गेले. मात्र आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी आपलं जुनं वैभव शिवसैनिकांसोबत आणण्याचा प्रयत्न केला असून हे अठरा नगरसेवक राज्याच्या राजकारणात खळबळून देणार आणि पुन्हा एकदा शिंदे गटातून हे मातोश्रीवर येणार अशी महत्त्वाची बातमी आलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शिंदेंकडे उद्धव ठाकरेंचे मुंबई महानगरपालिकेतील अनेक माजी नगरसेवक गेले. त्यामधून वरळीमधून, लालबाग परळमधून तसेच बांद्रा व मुंबईतून अनेक भागातून ठाकरेंना सोडून नगरसेवक गेले. परंतु आता राज्याच्या राजकारणात वेगळं वळण आलं. शिंदे गटाचा वापर भाजपाने थांबवल्याचं चिन्ह दिसत आहे. शिंदेंची अनेक ठिकाणी कोंडी केली, त्यांना निधी दिला जात नाही. अजितदादा पवार यांच्याकडे अर्थखातं असताना आता एकनाथ शिंदे यांचे मंत्री शिंदेंवरच संतापले आहेत आणि आम्हाला निधी मिळत नाही, मंत्रिपद असून काय फायदा असा प्रश्न विचारत आहेत. त्यामुळे भविष्यात अजितदादा आणि फडणवीस एकत्र राहतील, शिंदे यांना सत्तेबाहेर कायम ठेवण्यात येईल अशी भाजपाची व्यूहरचना असल्याचं समजतं. त्यामुळे जे जे ठाकरेंना सोडून गेलेत ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आले आहेत आणि जी काही चर्चा राज्यात गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मुंबईत भाजपासहित सर्वच पक्षाचा बाजार उठवल्याशिवाय हे ठाकरे बंधू राहणार नाहीत असं दिसतं. त्यामुळे आताच ही योग्य वेळ आहे आणि आताच उद्धव ठाकरे साहेब आम्हाला पुन्हा एकदा मातोश्रीच्या आतमध्ये घ्या आणि प्रवेश आम्हाला करायचा आहे, आमची चूक झाली असं त्या अठरा नगरसेवकांचं म्हणणं आहे असं सांगितल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर राजकारणात अस्तित्व टिकवायचं असेल तर शिंदे गट भाजपात न जाता मुंबईत जर निवडून यायचं असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही आणि त्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर सत्ता ही उद्धव ठाकरे, राज ठाकरे म्हणजेच ठाकरे बंधूंची, मराठी माणसाचीच मुंबई महानगरपालिकेवर येणार, यात काही शंका नाही. त्यामुळे आताच वेळ आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आहोत असं एका नगरसेवकांनी सांगितलं.
त्यामुळे आता या पुढील काळात उद्धव ठाकरे त्यांना पुन्हा मातोश्रीवर घेणार का आणि एकनाथ शिंदे आणि भाजपाची ताकद कमी करणार का? तुम्हाला काय वाटतं? त्या सर्व नगरसेवकांना पुन्हा एकदा ठाकरेंनी आपल्या पक्षात घ्यावं का? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.